मुस्लिम पाच्छा पेठ येथे दगडफेक केल्याप्रकरणी 8 ते 10 जणांवर गुन्हा दाखल. सोलापूर शहरातील मुस्लिम पाच्छा पेठ येथील विठ्ठल मंदिराच्या बाजूला असलेल्या सार्वजनिक ठिकाणी दगडफेक केल्याप्रकरणी अनोळखी 8 ते 10 जणांवर जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 19 फेब्रुवारी रोजी मध्यरात्री 1च्या सुमारास 5 ते 6 मोटरसायकलवरून आलेल्या 8 ते 10 अनोळखी व्यक्तीने जय श्रीरामचे नारे देत फिर्यादीच्या कारचे पुढील व मागील बाजूचे काचा फोडले. तसेच शेजारील चाचा हॉटेल व इनामदार डेंटल क्लिनिकवर दगड मारून नुकसान केले. या प्रकरणी फिर्यादी मुजम्मिल इक्बाल जमादार, राहणार मुस्लिम पाच्छापेठ, यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 8 ते 10 जणांवर भादवी कलम 143, 147, 427 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास जेल रोड पोलीस करीत आहेत.
सुंदर लगे सब चप्पो के ना।
घंटा क्या फर्क पड़ रहा है व्यू में नको होगा तो।
सैफुद्दीन, मैं सैफुद्दीन मनियार। कल रात में पद्मशाली चौक में शिव जयंती के नाम पर एक 25-30 लड़के लोग मिरवणूक काढ़े थे, जिसमें गलत नारेबाजी हुई। लांडे लो तुम्हाला राहायचं असं हिंदुस्तान सोडून जावा, नहीं तर कब्रस्तानला जावा, ऐसे नारे थे उनके। फिर भी हमारे लड़के लोग खामोश बैठे, कुछ बोले नहीं उनको। उसके बाद जाते हैं पर 12 12:30 बजे उन्होंने दुकान में दगड़ फेंक करे। हमारा शिव जयंती से कुछ नाराज़गी नहीं है, क्योंकि हम खुद भी चाहते हैं कि हम सब हिंदू मुस्लिम मिलकर शिव जयंती मनाना, शांति से होना। यानी गलत नारे, गलत लड़के लोग की वजह से हमारे में नाइत्तेफाकी आ रही। हम व्यापार धंधे वाले सब व्यापार कल दुकान बंद कर कर घर पर गए, तो रात में आए। अभी जेल रोड में आकर हम साहब से मिले, PI साहब से, तो उनका वादा है कि हम कानूनी कार्रवाई करेंगे बोलकर। हमें कानून पर पूरा विश्वास है, जल्द से जल्द उन पर कार्रवाई होगी।
रात में जब ये पथराव हुआ, कोई पुलिस स्टेशन को वगैरह फ़ोन लगाए थे क्या?
नहीं, हमारे जिसकी गाड़ी फूटी है, मुजम्मिल जमादार, उन्होंने आकर FIR दर्ज करे, FIR दाखिल हुई है।
रात में जब घटना हुई थी उस वक्त पुलिस वगैरह कुछ आई थी मौके पर?
आई थी ना, पुलिस आई थी।
पुलिस आई, एक बच्चे को ले गए थे पकड़ के।
ये मामला कब हुआ? कल
12:30 1 बजे।
कितने लोग थे?
25-30 लोग थे सब।
दगड़ पे कहाँ पे हुई?
दुकानों पर है हमारे। मेरा इलेक्ट्रिक दुकान है, होटल पर है, चाचा होटल है।
इसमें कुछ नुकसान हुआ क्या?
बोर्डों का नुकसान हुआ, इनका होटल का नुकसान हुआ, एक कार का नुकसान हुआ पूरा।
कहाँ पर भी दगड़ पे, एड्रेस बोलो।
पद्मशाली चौक।
19 फेब्रुवारी शिवजयंती सगळ्या देशात साजरी होत आहे. त्या साजऱ्यामध्ये आम्ही पण सामील आहोत. काल अचानकपणे संध्याकाळी रात्री 12-12:30 वाजता आम्ही दुकानं बंद करून घरी गेल्यानंतर काही हुल्लडबाजी पोरांनी आमच्या दुकानाचं नुकसान केलेलं आहे. काही बोर्ड फुटलेलं आहे, काही लोकांचं शटर तुटलेलं आहे आणि काहींचं हॉटेलचं नुकसान झालं आहे. एवढं नुकसान खूप बेकारदायक आहे. असे कोणाचाही दुकानाचं नुकसान होऊ नये. या साजऱ्यामध्ये आम्ही सगळे दुकानदार सामील आहोतच आणि सगळ्यांना याचा आनंद आहेच, पण अशा काही घटनांमुळे काही दुकानदारांचं नुकसान होत आहे. ते नुकसान आम्हाला परवडत नाही किंवा आम्हाला ते सहन पण होत नाही. कारण आम्ही रोजी करून खाणारे लोक, असे नुकसान होत असेल तर मग काही पुढे अडचण होईल. तर ह्यापुढे अशी घटना होऊ नये असे सगळ्या मी प्रेसधारकांना आणि काही मोठ्या लोकांना सांगत आहे.
Rajyvaarta news channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.